नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये. आता मी लाईव्ह आलो युट्यूबला.
माझ्या फोनमध्ये काम नाही का?
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या युट्यूब चॅनल मध्ये, मिस्टर अक्षय ब्रो. बघा मित्रांनो, आज
साबण आहे का गं? साबण हात चांगला धुवा लागेल. हात चांगला धुवा लागेल. दोन दोन.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनल मध्ये, मिस्टर अक्षय ब्रो.
आता भाकर अर्धी कमी झाली.
बघा मित्रांनो, लाईक लाईक करा. एकच कमेंट आली मला आज. आजच मला एकच कमेंट आली मला आज, लय लय दिवसात ना.
युट्यूब चॅनल 700 रुपये दिले.
अय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनल मध्ये, मिस्टर अक्षय ब्रो. कसे आहात मित्रांनो? कसे आहात मित्रांनो? आणि मला वाटतं तुम्ही आनंदात आहात. आणि मला वाटतं तुम्ही आनंदात आहात. पप्पाची लाईव्ह चालू आहे.
पप्पाची
कुणा लावायचा आहे फोन? मस्के रसवंती.
मामा.
मस्क्याला सोडते कुणाला लावलं?
नमस्कार सांगतो.
नानालाच लावलं.
टाकली, कुठे टाकली?
दुईकडलं बनवलंय मग हा इतका खर्च मग कशाला?
नमस्कार मित्रांनो. अरे 100 कमेंट आहे ना मला आज युट्यूबला.
500 मोहरा लागला, 600 लागला. मस्क्याला नव्हता लावायचा. तर कोणाला म्हणलं होतं का?
आता कोणाला लावला?
बरं, त्या ह्याला लावायचा होता रे,
राहुल्या.
राहुल ठोसे.
द्या.
मस्क्याचा नंबर काढला. मस्क्याला मगा लावतो आपण बदल. हो, एवढा पत्रा दुसरा नाव टाकलाय, 250 रुपयाला नुसता पत्रा आहे. ह्याला म्हणलं हे तिकीट टाका आपलं, जरी ते नंबर खराब झाला तरी अडकवा येतं पुढे नट दोन खोलले की. आणि ह्याला काचात बनवून आणू आपण. कांदा कांदा तर आणि
हा, आणतो बाजारात.
काय आणतो चालायला ती त्यातलं काढ की चांगलं चांगलं.
नाही, तिथे टाकून ते बाजारात.
नाही की नंबर राहुल खोशेचा नाही नंबर.
कांद्याला आणून गेल्यावर.
नाही.
नाही. कमेंट करा, कमेंट कमेंट.
होय.
ह्या लाईव्हला लाईक करा, लाईक.
राहू दे, राहू दे, राहू दे.
कमेंट करा, कमेंट कमेंट महत्वाची आपल्याला, कमेंट.
कशाला?
लाईव्ह आवड.
जेवाय वाढू का?
बघा मित्रांनो, आज लय दिसतात ना युट्यूबला लाईव्ह आलोय बघा मी.
अक्षय कशाला यायच्या बाजारात? अक्षयला.
हा बघा आता गरम गरम भाकर खातो आता.
ए अक्षय, जा की रे ढांगली.
हाणतो की.
नुसतं लंगड्याच तिथं जायचं म्हणा, पप्पा आले का हो इकडं?
मामी थांबा, तू ती खा.
आणि थांबायचं थोडं, थांबाय, थांब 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 जाऊ फिरवावं लागतं.